Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, Maharashtra उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा Maharashtra घडवण्यास.
लाडकी बहीण तुमची रिंगणामध्ये आहे, म्हणून लाडक्या बहिणींनी जोरदार मतदान करा आणि समोर त्यांचं डिपॉझिट जप्त करा, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. म्हणूनच मी एवढंच आपल्याला सांगतो की जव्हार नगर परिषदेचा विकास याचा कायापालट आपल्याला करायचा आहे आणि लाडकी बहीण आपल्याला उमेदवार म्हणून आम्ही दिलेली आहे आणि म्हणूनच लाडक्या बहिणींच्या पाठीशी हा लाडका भाऊ खंबीरपणे उभा आहे हे मी सांगायला या ठिकाणी आलेलो आहे.
हृदयांच्या त्या सम्राटाने.